दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सरस्वती बालक मंदिर, सरस्वती विद्या मंदिर आणि निर्मला माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित निर्मला सरस्वती सांस्कृतिक उत्सव सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उत्सवाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजनाने करण्यात आली. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते उद्घाटनाच्या सोहळ्यास विशेष महत्त्व प्राप्त झाले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपाली शिंदे आणि प्रदीप ठाकरे यांनी केले व या कार्यक्रमाला रंगत आणली. आपल्या मनमोहक अभिनयाने आणि अनोख्या नृत्यकलेने रसिकांना मंत्रमुग्ध करणाऱ्या वर्षा उसगावकर यांनी आपल्या सिनेमातील लोकप्रिय गाण्यांवर नृत्य सादर केले. त्याचबरोबर अश्विनी येना या गाण्यावर त्यांनी अप्रतिम गायन करून संपूर्ण उपस्थितांना भारावून टाकले. वर्षा उसगावकर यांनी आपल्या मनोगतातून आपल्या कुटुंबातून सिने क्षेत्रापर्यंतच्या प्रवासाचा अनुभव सांगितला आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचे भरभरून कौतुक केले.
<laughs> तर सगळेजण जिथे जिथे मी जाते कुठल्याही कार्यक्रमात ते सगळे मला म्हणतात, आम्ही लहानपणापासून तुमचे चित्रपट बघत मोठे झालेलो आहोत. त्यामुळे त्या वाक्याची मला अगदी सवय झालेली आहे आणि इम्युनिटी आलेली आहे बऱ्यापैकी. सुरुवातीला हे वाक्य मी ऐकलं तेव्हा मी जरा खूप दुःखी झाले होते, व्यथित झाले होते, पण आता मी दुःखी नाही. पण कधी कधी मला असं वाटतं की या वाक्यामुळे मी पुराण वस्तू संग्रहालयातली एखादी वस्तू आहे की काय, म्युझियम पीस आहे की काय, असं एक थोडंसं वाटून जातं, नाही असं नाही. आणि इथे तुम्ही सगळे जे जमलेले आहात ते माझ्यापेक्षा लहानच असाल याची मला पूर्ण खात्री आहे, कारण जिथे जिथे मी जाते तिथे सगळे माझ्यापेक्षा लहानच असतात. तेच काय, अगदी दहा वर्षांपूर्वी एक बाई माझ्याकडे आल्या आणि त्या जवळजवळ सत्तर वर्षांच्या होत्या किंवा साठ वर्षांच्या असं वाटत होतं त्यांच्याकडे बघून. त्या मला म्हणाल्या, आम्ही लहानपणापासून तुमचे चित्रपट बघत मोठे झालेलो आहोत. म्हटलं व्हेरी गुड, काय बोलणार मी. त्यामुळे त्यांनी मला निशब्द केलं. असे बरेच फॅन्स मला निशब्द करून जातात, पण ते त्यांचं प्रेम असतं अर्थात. आणि I take it in my stride म्हणतात तसं. आता त्याची फार सवय झाली हो जगदीशजी. पण तुम्ही फार मोठ्या व्यक्ती आहात, फारच मोठे. म्हणजे तुमचा जेव्हा डीपी मी पाहिला त्याच्यावरनच तुमचा तेजस्वी चेहरा माझ्या लक्षात राहिला खरोखर. म्हणजे तुम्ही काय म्हणतो आपण त्याला, झिरोतून तुमचं विश्व निर्माण केलेलं आहे आणि असेलच. आणि तुम्ही पुण्यवान आहात की तुम्हाला नानांसारखे वडील लाभले, निर्मलाताईंसारख्या आई लाभल्या, स्वर्गीय निर्मलाताई यांच्यासारख्या, आणि तुमचा संपूर्ण कुटुंब, तुमच्या सगळ्या घरातल्या स्त्रिया, त्यांना मी भेटले, तुमचे मित्र परिवार सगळ्यांना मी भेटले. फार अल्प अशी भेट झाली, पण त्याच्यावरूनच लक्षात आलं की घरंदाजपणा म्हणजे काय असतो.
संस्थेचे अध्यक्ष जगदीश होळकर यांनी विद्यार्थ्यांना मराठी भाषा, संस्कृती आणि परंपरांचे जतन करण्याचा संदेश दिला. विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राची लोकधारा या विशेष थीम अंतर्गत गणेश वंदना, शेतकरी नृत्य, कोळीगीत, शिवतांडव आणि विविध मराठी सण यांसारख्या नृत्य प्रकारांचे सादरीकरण करत आपल्या कलागुणांचे प्रदर्शन केले. एकूण पाचशे अडुसष्ट विद्यार्थ्यांनी या उत्सवात सहभाग घेतला, ज्यामुळे हा उत्सव खऱ्या अर्थाने एक सांस्कृतिक पर्वणी ठरला आहे. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणातून प्रकट झालेली कला आणि या उत्सवाचा रंग सर्वांच्या मनात दीर्घकाळ टिकून राहील हे निश्चित. निर्मला सरस्वती सांस्कृतिक उत्सव जल्लोषात साजरा झाला व सर्वांना आनंद देणारा ठरला. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.